नमस्कार मंडळी, तुमचा सगळ्यांचा आपल्या DJ Sandy vlog या चॅनलवरती स्वागत आहे. मी मस्त आहे, I hope तुम्ही पण मस्त असाल, मस्तच राहायला पाहिजे एकदम टकाटक. हा, जय श्रीराम, जय श्री महाकाल. आजची व्हिडिओ बघता अशी छोटीशी बनवणार कंपनीमध्ये आहे ना, कंपनीमध्ये आपण कामासाठी येत आहोत. ही कामात होते तर आता मग त्याच्या अतिरिक्त पण दुसरी पण कामं जी पोरांनी मेहनत केली ना, ए, करल ना. हे बघ, जी मेहनत केली ना ती तुम्हाला दाखवतो. चला तुम्हाला बघून सुद्धा जाम मजा येईल. चला दाखवतो. हा, तीन ग्रुप आणि तीन ग्रुप. <laughs> पहिला वारा दाखवतो तुम्हाला, पहिला वारा बघू एकदा.
दाखव काकडा बोल पिशवीन लपवले, पिशवीन लपवले
बाबा हे बघ, काकडी वगैरे बघू शकता तुम्ही. बघा, पिशवी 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 टाकून ठेवले बघा.
प्रोटीन.
आई शपथ कसली आहे बघा ही.
वागला का तर मगून वागला.
वाकला का म्हणून यो एक इथे बोला वारा. यो वारा कोणच्या नावावर आहे?
हे शशिकांत पाटील आणि आणि सुमित म्हात्रे.
शशिकांत पाटील. याचे मालक आहे शशिकांत पाटील, पिंपळास गावचे. सुमित म्हात्रे, हे सुमित म्हात्रे. तर म्हणजे यो बघू शकता एक वारा आणि समोर तुम्ही बघू शकता डेट सुद्धा लावलेले आहेत. हे बघा डेट.
पातोरे दाखव, पातोरे.
हा हे ना मंडळी, हे बघ पातोरे पण लावलेले आहेत, बघू एकदा. तर चला आता ही वांगी, हे मंडळी बघा वांगी व वांगी पण लावले मस्त एकदम टकाटक मध्ये.
वांगी दाखव, वांगी दाखव एक वांगी दुसरी वेली वांगी रेट दाखव एक.
हे या साईडला पण डेट आहेत बघा, डेट. ही कामं बायांची माणसं बाई, बाई इकडे पोरा कामं करतात बघा.
विशाल मस्केचा
तर यो समोरच बघू शकता तुम्हाला, वाईड अँगल मध्ये बघू शकता. यो जो वारा आहे वारा, यो विशाल मस्के, पिंपळास गावचे विशाल मस्के क्रिकेटर आहेत, त्यांचा वारा नाही शिरोल. सो काही बघू शकता शिरोल दिसता का तुम्हाला? हे बघा, आई शपथ पोरा लई मेहनत घेतली बघा. कसं का जंगला मिंगला ना लय बघा कसं खतरनाक वाटते.
हॅलो गाई,
तो काही हा समाधान मस्के यो यांचा वारा. तर समाधान काय काय लावले तू? हा काय लावले?
मी काय लावले? काकडी लावले, वांगी लावल्या.
मग तुझं शिरोल बिरोल आले की नाही?
मी शिरवलं नाही लावले.
सो काही बघू शकता यो पण वारा. यो कोणाचा वारा? यो बोलला याला यो काकडीचा.
काकडी.
काकडी आले का तुला? यो प्रथम भोईर सर्वे करायला आली इकडं. तर अशा प्रकारे बघू शकता मस्त की सगळा वारा तुम्ही बघितला छोट्याशा व्हिडिओ मध्ये.
मुल्या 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 मुल्या
कुठल्या मुल्या या पातोऱ्या, इकडे पण पातोऱ्या बघू शकता.
गाडी वांगी
बघा बघा, हे बघ पातोऱ्या दिसल्या का?
वांगी लावलेली आहे.
ही वांगी, ही वांगी इथं अजून वांगी बिंगी लावल्या, अजून एलिंग असतील पहिले मुले म्हणजे काय पातोऱ्या पातोऱ्या त्या तिकडे दाखवल्या.
मुल्याला दाखव त्या मुल्या त्या पातोऱ्या पातोरे.
तर अशा प्रकारे हा छोटा वारा ना. अरुण शेठ तुझे बहिणा तुझे <laughs> तर म्हणजे बघितलं मस्त एकदम छोटासा वारा भाई एक नंबर वाटला नाही. बघा ना कसा आले, तुम्हाला दिसत असेल कसा येतो नाही शिरोळे बाहेर. आता बाहेर निघता आम्ही, बाहेर निघतो, वावरांच्या बाहेर निघतो आता. तर अशा प्रकारे तुम्ही बघितला विशाल मस्के यांचा पण वारा बघितला, अजून सुमित म्हात्रे आणि आपला शशिकांत पाटील यांचा सुद्धा वारा बघितला तुम्ही, खतरनाक. बस आजच्या व्हिडिओमध्ये, या छोटीशीच व्हिडिओमध्ये तुम्हाला भरपूर काय बघायला भेटला.
दोन उपटतो आता मी.
<laughs> काकऱ्या बिकऱ्या आले बघितलं ना व्हिडिओ, ही पोरांची मेहनत आहे.
दोन उपटतो. दोन उपट. ए तो उपटा ना भाजी पुरती.
हा भाजी पुरता आहे बा, उपटा येल्या डेट
दोन.
उपट.
हा.
हिला कमाल रे. बाकी
तो दोन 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 दोन
तो नको मोठा आला घे
दोन तो बारीक आहे रे.
खुर, चल खुर.
अशा प्रकारे एक भाजी झालेली आहे आज.
तर मंडळी बघूया एकदा शशिकांत पाटील यांनी आज बायको लय खुश होईल बारकी की आला कामावर जाऊन ही दुसरी एक तर पैसे जेवून येईल ना भाई, डेट पण जेवून येईल कामावल्या <laughs> बायको खुश फुल. तर बघितलं ना तुम्ही अशा प्रकारे छोटासा वारा आपल्या मित्रांनी सगळे पोरावी मस्तपैकी करून ठेवलेला, त्यांच्यासाठी काकऱ्या बिकऱ्या आल्या खायला फीड भेटतील आपल्याला, काय हरकत नाही. काकरी पण बघितली तुम्ही. अशी छोटी व्हिडिओ होती. चला आता आजची व्हिडिओ आपण इथे एंड करून भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.